कमी दिवसामध्ये अतिउत्तम आलेला रिझल्ट आमचे डेहनकर सर सांगतील तुम्हाला.
माझे मित्र हे विठ्ठल सरांना, विठ्ठल मगर सरांना माझ्याकडे घेऊन आले यवतमाळला. यवतमाळला माझे हार्डवेअरचे दुकान आहे आणि त्या दुकानचे काम चालू असताना वेल्डिंगचे माझ्या अंगावर जे शहारे पडले होते त्या शहाऱ्यामुळे माझं पूर्ण स्किन काळी झाली होती आणि केस, डोक्यावरचे केस गेले आणि डोळ्याचे पण प्रॉब्लेम चालू झाले.
हां.
मी दोन अडीच लाख रुपये खर्च केले नागपूरला, यवतमाळला स्किन स्पेशालिस्टला दाखवले, डोळ्याच्या दवाखान्यात दाखवलं, पण कसल्याही प्रकारचा इफेक्ट जाणवत नव्हता. पण पंचवीस टक्क्यापर्यंत इफेक्ट मला जाणवला का कमी झाले, पण पंच्याहत्तर टक्केपर्यंत माझे चेहऱ्यावरील के डाग वगैरे काही जात नव्हते.
हं. हां.
मग सरांनी मला अमृत ज्यूस ही बॉटल दिली आणि याच्यावर मला माझा पण विश्वास नव्हता का बा इतके खर्च करून जर होत नसेल तर या कस, पण काय एक दैवी शक्ती म्हणा काय म्हणा, आणि माझ्या चेहऱ्यावरील पंधरा दिवसात बरेचसे डाग गेले आणि पुन्हा सर्वांना मी इन्व्हाइट केलं आणि पुन्हा बा डागं जाऊन राहिले म्हणूनच इन्व्हाइट केलं ना.
हां.
आणि नंतर त्यांनी पुन्हा आले आणि मला मी पण पूर्ण तीन महिन्याचा कोर्ससाठी त्यांच्याकडनं बाकीच्या पाच बॉटल घेतल्या आणि आज मला पूर्ण दोन ते अडीच महिने झाले माझ्या चेहऱ्यावरील पूर्ण डाग गेले, डोळ्याचा प्रॉब्लेम गेला आणि जे केसाच्याबद्दल त्यांनी तर मला सांगितलं नव्हतं केस येईल नाही येईल, पण केस पण माझे पूर्णपणे आले आणि चेहऱ्यावरील पूर्ण डाग गेले.
हं. हां.
एवढे बोलून.
येस.